नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसद अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्याची वादळी सुरुवात. उत्तराखंड मुद्द्यावरून गदारोळानंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज विस्कळीत. जाचक अटी घालून राज्य सरकारनं डान्स बारवर बंदी घालण्याचा प्रयत्न करू नये, सर्वोच्च न्यायालयाच्या कानपिचक्या. पश्चिम बंगाल विधानसभेच्या चौथ्या टप्प्यासाठी शांततेत मतदान सुरू. सर्व ठिकाणी मतदारांचा उत्तम प्रतिसाद. मराठवाड्यातल्या दारू उद्योगाचं पाणी बंद करण्याच्या याचिकेवर आज निर्णय अपेक्षित. आणि जर्मनीतल्या स्टुटगार्ट ग्रां प्री टेनिस स्पर्धेत महिला दुहेरीत सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस जोडी पराभूत. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. उत्तराखंडमधल्या राष्ट्रपती राजवट मुद्द्यावर आज संसद अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी वादळी चर्चा आणि आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज वारंवार तहकूब झालं. लोकसभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर काँग्रेस गटनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी शून्य काळातच उत्तराखंडमधल्या राष्ट्रपती राजवटीचा मुद्दा उपस्थित केला. जनतेनं निवडलेलं सरकार पाडण्याचा केंद्रातल्या भाजपा सरकारचा डाव आहे, असा आरोप काँग्रेसनं केला. अरुणाचल प्रदेशनंतर तेच राजकारण भाजपा उत्तरखंड उत्तराखंडमध्येही करत असल्याचं खरगे म्हणाले. गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी मात्र हे आरोप फेटाळून लावले. काँग्रेसमधली अंतर्गत परिस्थितीच उत्तराखंडमधल्या राजकीय अस्थिरतेसाठी जबाबदार आहे, असं सिंह म्हणाले. उत्तराखंडचा प्रश्न सध्या न्यायप्रविष्ट असून त्यावर न्यायालय योग्य तो निर्णय देईल, असंही सिंह यांनी सांगितलं. राष्ट्रपती राजवटीच्या मुद्द्यावर चर्चेसाठी दोन्ही सभागृहात नोटीस देण्यात आली असून हा मुद्दा चर्चेला येईल तेव्हा सर्वांना आपलं मत मांडण्याची संधी मिळेल, असंही राजनाथ सिंह म्हणाले. मात्र प्रश्नकाळ स्थगित करून या मुद्द्यावर चर्चा करण्याची मागणी विरोधकांनी केली. ही मागणी सभापतींनी फेटाळली. त्यानंतर गदारोळ होऊन सभागृहाचं कामकाज दोन वाजेपर्यंत तहकूब झालं होतं. तत्पूर्वी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या टप्प्याप्रमाणेच दुसऱ्या टप्प्याचं कामकाजही सुरळीत चालावं अशी अपेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. कामकाज सुरू होण्यापूर्वी संसद भवन परिसरात त्यांनी बातमीदारांना ही प्रतिक्रिया दिली.
इस सत्र का जो पहला खंड था वो बहुत ही प्रोडक्टिव रहा।
सभी दलों ने मिलकर के संसद को बहुत ही सुचारू ढंग से चलाने का प्रयास किया और काफी महत्वपूर्ण फैसले भी हुए। इस बार भी उसी उमंग उत्साह के साथ, लोकतंत्र की स्वस्थ परंपराओं के साथ मुक्त चर्चा करते हुए सत्र को आगे बढ़ाएंगे और अच्छे फैसले करेंगे, ये मेरा विश्वास है।
संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात लोकसभेसमोर तेरा तर राज्यसभेसमोर अकरा विधेयकं मंजुरीसाठी प्रलंबित असून इतरही महत्वाचं कामकाज होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर लोकसभेत कामकाज सुरळीतपणे चालावं यासाठी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी काल सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. उत्तराखंडमधल्या राष्ट्रपती राजवटीचा मुद्दा आज राज्यसभेतही गाजला. काँग्रेस राजवट असलेल्या राज्यांमध्ये भाजपा सरकार अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप काँग्रेस नेते गुलाम नबी आझाद यांनी केला. मात्र उत्तराखंडचं प्रकरण न्यायप्रविष्ट असून सध्या त्यावर कुठलीही चर्चा होऊ शकत नाही असं संसदीय राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी म्हटलं. राष्ट्रपती राजवट लागू होण्याच्या आधीच्या परिस्थितीवर काँग्रेसला चर्चा करायची आहे असं सांगत ही चर्चा आता होऊ शकत नाही असं वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलं. मात्र काँग्रेसनं चर्चेचा मुद्दा लावून धरत हौद्यात येऊन घोषणा दिल्या. त्यानंतर गदारोळ झाल्यामुळे कामकाज सुरुवातीला बारा वाजेपर्यंत, नंतर तीन वाजेपर्यंत तहकूब झालं. त्याआधी राज्यसभेच्या नऊ नवनिर्वाचित खासदारांनी आज सदस्यत्वाची शपथ घेतली. यात पाच काँग्रेसचे, दोन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तर भाजपा आणि शिरोमणी अकाली दलाच्या प्रत्येकी एका खासदाराचा समावेश आहे. रिपुन बोरा, राणी नारा, आनंद शर्मा, प्रताप सिंह बाजवा, शमशेर सिंह दुल्लो अशी काँग्रेस खासदारांची नावं आहेत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे के सोमप्रसाद आणि झरनादास वैद्या, भाजपाचे शैवत मलिक आणि शिरोमणी अकाली दलाचे नरेश गुजराल यांना अध्यक्ष मोहम्मद हामिद अन्सारी यांनी शपथ दिली. देशातल्या दहा राज्यांमध्ये असलेला दुष्काळ, उत्तराखंडमधली राष्ट्रपती राजवट आणि इशरत जहां या मुद्द्यांच्या पार्श्वभूमीवर आज संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात झाली. या पार्श्वभूमीवर या अधिवेशनाविषयी ज्येष्ठ पत्रकार विद्याविलास पाठक यांनी दूरदर्शनला माहिती दिली आहे.
याच्या अगोदरची जर अधिवेशन आपण पाहिली तर ती वादळी ठरली आहेत. कुठला ना कुठला मुद्दा काढून विरोधकांनी कुठल्याही विधेयकावर कुठलाही निर्णय करता येणं सरकारला अशक्य होईल असं वातावरण निर्माण केलेलं आहे. आताही त्याचीच पुनरावृत्ती होते की काय अशी शंका मनात आहे. त्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे उत्तराखंडमध्ये राष्ट्रपती राजवट लागू झाली ते एक आहे. या प्रश्नावरून विरोधकांनी सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न केला आहे, निश्चय केलेला आहे आणि त्यानुसार ते सगळी त्यांची रणनीती त्यांनी आखलेली आहे.
आता हे करताना काय होणार आहे, तर सरकार पुढे हे जे अधिवेशन आहे याच्यामध्ये त्यांनी एक मोठा आकडा तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये लोकसभेमध्ये तेरा आणि राज्यसभेतले अकरा विधेयकं जी काही पेंडिंग आहेत, प्रलंबित आहे, ती मंजूर करून घेणं हे सरकारपुढचं एक मोठं आव्हान आहे. आता या आव्हानाला सरकार आणि विरोधक कसे सामोरे जातात हे पाहणं जरा महत्त्वाचं होईल. आता लोकसभेमध्ये जे मान्य झालेले आहेत असे साधारण सात विधेयकं राज्यसभेमध्ये प्रलंबित आहेत. राज्यसभेत त्याच्यावर विचार झाले नाही किंवा ते संमत झालेले नाही. तर राज्यसभेमध्ये सत्तारूढ पक्षाला पुरेसं बहुमत नाही, त्यामुळे तिथे ही विधेयकं संमत करण्याला अजूनही विरोध म्हणजे प्रयत्न केले तरी यश येणं अशक्य दिसतंय. आता त्यामध्ये कुठली कुठली विधेयकं आहे? खाण आणि खनिज यांच्या दुरुस्तीचं विधेयक आहे, व्हिसल ब्लोअर संरक्षण दुरुस्ती विधेयक ते आहे, भारतीय विश्वस्त संस्था दुरुस्ती विधेयक आहे, उद्योग दुरुस्ती विधेयक आहे, कॉन्स्टिट्यूशन ऑर्डर अमेंडमेंट आणि रिपलिंग अँड अमेंडिंग बिल ही सगळी विधेयकं तिथे मंजूर करून घ्यायची आहे. दुसरं आणखी वस्तू आणि सेवा कर, ज्याला आपण जी एस टी असं म्हणतो, आणि भूसंपादन विधेयक, ही विधेयकं सरकार सरकारने लोकसभेत मांडायचा आणि ती संमत करून घ्यायचा अनेक वेळा, याच्या आधीही अनेक वेळा प्रयत्न झाला आहे, पण ती संमत झालेली नाही. त्याला काँग्रेसने जरी पाठिंबा दिला असला तरी काही मुद्द्यांबाबत त्यांचा काँग्रेसचा त्याला विरोध आहे. ती जर दुरुस्ती केली तर काँग्रेस त्याला पाठिंबा द्यायला तयार आहे. पण आत्ता जी काही परिस्थिती आहे म्हणजे देशामध्ये सर्वत्र पडलेला दुष्काळ हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि उत्तराखंड आणि उत्तराखंडमधले राष्ट्रपती राजवट या पार्श्वभूमीवर सरकार सुरुवातीलाच सेवा वस्तू सेवा कर आणि भूसंपादन विधेयक राज्यसभेत किंवा लोकसभेत मांडणार नाही आणि ती मंजूर करण्याकरता प्रयत्न करणार नाही. अगोदर थोडंसं वातावरण ते शांत करण्याचा प्रयत्न करतील आणि नंतर हे सगळं विधेयक मांडायची, कुठले आपल्याला संमत करून घ्यायची याचा विचार ते करतील. आता राष्ट्रपती राजवट लागू केल्या, उत्तराखंडात राष्ट्रपती राजवट लागू केल्यानंतर जी काही काँग्रेस आणि इतर पक्षांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे, राज्यसभेत ते पक्षाला म्हणजे सत्तारूढ पक्षाला धाऱ्यावर धरण्याची त्यांची तयारी झालेली आहे. अर्थात भारतीय जनता पक्ष ही आपल्या परीने त्यांना कसं उत्तर द्यायचं याची तयारी करत आहे. त्याच्याकरता जर एक आपण लक्षात घेतलं तर एकोणीसशे एकावन्न पासून देशामध्ये एकशे अकरा वेळा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. आता ही राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली त्यातली एक्क्याण्णव वेळा म्हणजे एकशे अकरा पैकी एक्क्याण्णव वेळा देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार नव्हतं, तेव्हा काँग्रेसचं किंवा इतर काँग्रेसचंच सरकार जनरली जास्त वेळेस होतं. म्हणजे काँग्रेसच्याच राज सरकाराने एकशे अकरा वेळा राष्ट्रपती राजवट लागू केली आहे. या मुद्द्यावर भारतीय जनता पक्ष भर देऊन आपलं त्यात काही चुकलेलं नाही असं दाखवायचा प्रयत्न करेल.
डान्स बार पुन्हा सुरू करण्याच्या विषयावर सर्वोच्च न्यायालयानं आज राज्य सरकारला फटकारलं. राज्य सरकारनं डान्स बारवर प्रतिबंध आणण्याचा प्रयत्न करू नये अशा शब्दात न्यायालयानं राज्य सरकारची कान उघडणी केली आहे. रस्त्यावर भीक मागून किंवा चुकीच्या मार्गानं पैसे कमावण्यापेक्षा एखाद्या महिलेनं डान्स बारमध्ये काम करणं हा तिचा घटनात्मक अधिकार असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. पोलिसांकडून पडताळणी करून एका आठवड्यात डान्स बारचे परवाने द्यावेत आणि शाळा तसंच महाविद्यालयाच्या एक किलोमीटरच्या कक्षेत डान्स बारना परवानगी देऊ नये ही अट राज्य सरकारनं काढून टाकावी असे निर्देश न्यायमूर्ती दीपक मिश्रा आणि न्यायमूर्ती शिवकीर्ती यांच्या पीठानं आज दिले. या अटींमध्ये बदल करण्याचं आश्वासन सरकारनं न्यायालयात दिलं. पश्चिम बंगाल विधानसभेच्या चौथ्या टप्प्यासाठी आज मतदान सुरू असून सकाळी एक दुपारी एक वाजेपर्यंत बावन्न टक्के मतदान झाल्याचं वृत्त आहे. आज हावडा आणि उत्तर नॉर्थ चोवीस परगणामधल्या एकोणपन्नास जागांसाठी मतदान होत आहे. काही किरकोळ घटना वगळता सर्व ठिकाणी मतदान शांततेत सुरू असल्याचं वृत्त आहे. आजच्या मतदानात तीनशे पंचेचाळीस उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार असून यात चाळीस महिलांचा समावेश आहे. उत्तराखंडमधल्या काँग्रेसच्या नऊ बंडखोर आमदारांना विधानसभेत मतदानासाठी अपात्र ठरवणाऱ्या नैनिताल उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आमदारांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. या याचिकेवर आज न्यायालयात सुनावणी होणार आहे. न्यायमूर्ती you see Dhyani यांच्या पीठासमोर आज हे आमदार आपली बाजू मांडतील. या आमदारांनी बंडखोरी केल्यामुळे उत्तराखंडचं हरीश रावत सरकार अल्पमतात आलं होतं. त्यामुळे केंद्रानं या राज्यात राष्ट्रपती राजवट लावली आहे. या राष्ट्रपती राजवटीला नैनिताल न्यायालयानं रद्दबातल ठरवत एकोणतीस एप्रिलला विश्वासमत सिद्ध करण्याचे आदेश दिले होते. तसंच या आमदारांना मतदानाचा अधिकार नाही असंही नैनिताल न्यायालयानं म्हटलं आहे. मात्र उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली असून सध्या या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू आहे. पाकिस्तानचे परराष्ट्र व्यवहार सचिव एजाज अहमद चौधरी उद्या भारतात येणार असून ते हार्ट ऑफ एशिया या प्रादेशिक परिषदेत सहभागी होणार आहेत. त्यानंतर ते भारताचे परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. पठाणकोट हल्ल्यानंतर दोन्ही राष्ट्रांमधल्या चर्चेला खीळ बसली होती. पंचायती राज व्यवस्थेच्या विकेंद्रीकरणासाठी महाराष्ट्राला काल देशातला दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पंचायती राज दिनानिमित्त काल झारखंड इथं झालेल्या कार्यक्रमात ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी राज्यातील सतरा स्थानिक स्वराज्य संस्थांचाही राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. पंचायत राज व्यवस्थेची उत्तम अंमलबजावणी करणाऱ्या सातारा जिल्हा परिषदेला गौरवण्यात आलं, तर सांगली जिल्ह्यातल्या वाडी भागाई ग्रामपंचायतीचा राष्ट्रीय गौरव ग्रामसभा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. वर्धा जिल्ह्यातल्या कारंजा आणि सातारा जिल्ह्यातल्या कराड या दोन पंचायत समित्यांनाही गौरवण्यात आलं. या कार्यक्रमात राज्यातल्या चौदा ग्रामपंचायतींचा सन्मान करण्यात आला.
मराठवाड्यातल्या दारू निर्मिती कारखान्यांना मिळणारं पाणी बंद करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर आज निकाल अपेक्षित आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद पीठात ही सुनावणी सुरू आहे. या आधीच्या सुनावणीत दारू कारखान्यांना दिल्या जाणाऱ्या पाण्यात पन्नास टक्के कपात करणं शक्य आहे का, अशी विचारणा न्यायालयानं केली होती. यावर सरकार आज आपली बाजू मांडणार आहे. त्यानंतर न्यायालय आज निकाल देण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यात हातकणंगले तालुक्यातल्या पेठ वडगाव इथं भाजपच्या वतीनं कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मेळाव्याला मार्गदर्शन केलं. साठ वर्षांहून अधिक काळ सत्ता उपभोगूनही काँग्रेस सरकारनं एकही प्रभावी काम केलं नाही, असा आरोप दानवे यांनी केला. सहकार टिकवण्यासाठी भाजपा सरकार प्रयत्नशील आहे, अशी ग्वाही चंद्रकांत पाटील यांनी यावेळी दिली. काँग्रेस पक्षाच्या कारभाराला कंटाळून स्वतंत्र आघाडी स्थापन केलेल्या डॉक्टर अशोक चौगुले यांनी एकशे पन्नास कार्यकर्त्यांसह यावेळी भाजपात प्रवेश केला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचविसाव्या जयंती वर्षानिमित्त सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागातर्फे आयोजित दूत समतेचा जागर महामानवाचा या प्रबोधनपर कार्यक्रम शृंखलेअंतर्गत बोधी फाउंडेशनच्या वतीनं राजगृहाची निळी स्पंदने हा कार्यक्रम मुंबईत आयोजित करण्यात आला होता. सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, माजी मंत्री भाई गिरकर, खासदार गोपाळ शेट्टी यावेळी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेबांचे विचार संगीत, नृत्य, नाटकाद्वारे जनतेपुढे प्रदर्शित करून महामानवाला आदरांजली वाहण्यात येईल असं कार्यक्रम आम्ही राज्यभरात सादर करणार असल्याचं राजकुमार बडोले यांनी सांगितलं. सजीवांना जगण्यासाठी पाणी हा सर्वात महत्त्वाचा घटक. मात्र पावसाची कमतरता आणि गेल्या काही वर्षांचं अयोग्य नियोजन यामुळे पाण्याच्या एका थेंबासाठीही काही ठिकाणी वणवण करावी लागते. अशा परिस्थितीत पाणी बचतीचा अनोखा उपक्रम एका शाळेत राबवला जातोय.
राज्यातल्या बहुतांश भागात सध्या तीव्र पाणी टंचाईची स्थिती आहे. तिथल्या नागरिकांना पाणी मिळावं यासाठी विविध स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर सर्वच नागरिकांनी पाण्याची बचत करणं क्रमप्राप्त ठरतं. पाणी बचतीच्या उद्देशानं पिंपरी चिंचवडमधल्या सिटी प्राईड शाळेत अनोखा उपक्रम सुरू आहे. दोन हजार चौदा साली पिंपरी चिंचवड शहरात पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली होती. शाळेच्या स्वच्छतेसह झाडांना पाणी देणंही कठीण झालं होतं. शाळेत येणारे विद्यार्थी घरी जाताना आपल्या पाण्याच्या बाटलीतलं पाणी वाया घालवतात हे शिक्षकांच्या लक्षात आलं. या पाण्याचा सदुपयोग करण्याच्या उद्देशानं हे पाणी वाचवण्यासाठी एक उपक्रम हाती घेण्यात आला.
या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थी शाळेतून घरी जाताना आपल्या बाटलीतलं उरलेलं पाणी शाळेत ठेवण्यात आलेल्या बादल्यांमध्ये ओततात. हे साठलेलं पाणी शाळेच्या स्वच्छतेसाठी आणि झाडांसाठी वापरण्यात येतं.
हर एक फ्लोर पे हमने आ, आ, एक कैंस रखे, बाल्टियां रखी, जिसमें जाते वक्त बच्चे अपने बॉटल जो कुछ भी बचा कुचा पानी है उसमें वो खाली करते थे और वो जो इकट्ठा हुआ पानी जो बहुत सारे बाल्टियों में जमा हो जाता था, वो पानी finally you be used to for cleaning the toilets, फिर फर्शी क्लीन करने फर्श क्लीन करने के लिए हम यूज करते थे.
जो वॉशरूम्स है, टॉयलेट्स है, वो भी अच्छी तरह से उसकी साफ सफाई हो सकती है, because पानी बहुत कम आ रहा था. उतना ही पानी इनफ था हमारे बाथरूम्स में, जे जो बच्चे जब बाथरूम जाए उसका इस्तेमाल कर सके.
या शाळेत एकूण सोळाशे सत्तर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या प्रत्येक विद्यार्थ्याचं रोज सरासरी वाया जाणारं पाव भाग पाणी धरलं तर प्रतिवर्ष एक लाख लिटर पाण्याची या उपक्रमामुळे बचत होत आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये पाणी बचतीसंदर्भात जागृती निर्माण झाली आहे.
घर पर पानी की कमी होती, पानी वेस्ट होता है या उसका ठीक से इस्तेमाल नहीं करते, तो हम उसे हमें उसे वापस यूज़ करना चाहिए और पानी सेव करना चाहिए. और सेव करने के लिए हमारे पास अलग अलग तरीके रहते हैं.
सध्या उद्भवलेल्या पाणी टंचाईचा विचार करता भविष्यातलं पाणी संकट टाळण्यासाठी या विद्यार्थ्यांसारखा प्रत्येकानेच पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवायला हवा.
केंद्रातलं सरकार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आहे असा जेएनयूच्या विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष कन्हैया कुमारनं केलेला आरोप चुकीचा असून आपण त्याचं खंडन करतो असं रिपब्लिकन नेते खासदार रामदास आठवले यांनी स्पष्ट केलं. बुलडाणा इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचविसाव्या जयंतीनिमित्त रिपाईच्या वतीनं भारत भीम यात्रा काढण्यात आली आहे. या यात्रेनं विदर्भात प्रवेश केल्यानंतर बुलडाणा इथं आठवले यांनी पत्रपरिषद घेतली.
अनेक मतदारांनी, दलित, मुस्लिम मतदारांनी नरेंद्र मोदींना मतदान केलेलं आहे. ते फक्त आर एस एसनी केले असं अजिबात नाही. आर एस एसचा त्यामध्ये वाटा असेल आहे, परंतु मॅक्झिमम लोकांनी, नॉन आर एस एसच्या लोकांनी मोदींना आणि बीजेपीला पाठिंबा दिल्यामुळं बीजेपी आज एनडीए सत्तेवर आहे, त्यामुळं सरकार हे आर एस एस आहे या मताशी आम्ही सहमत अजिबात नाही.
जागतिक हिवताप निर्मूलन दिनानिमित्त हिंगोली इथं जनजागरण रॅली तसंच प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचं उद्घाटन आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते झालं. जिल्ह्यातली वीस गावं हिवतापासंदर्भात जोखमीची असून या गावांमध्ये मनरेगा योजनेमधून शोष खड्डे बनवणार असल्याचं जिल्हाधिकारी तुकाराम कासार यांनी सांगितलं. नागरिकांनी हिवताप निर्मूलन आणि कीटकजन्य इतर रोग नियंत्रणात ठेवण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
धुळ्यातही आज हिवतापाबाबत जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश देशमुख यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. हिवताप टाळण्यासाठी उपाययोजना करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. ऐतिहासिक सिंधुदुर्ग किल्ल्याला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि किल्ले प्रेरणोत्सव समितीच्या वतीनं आयोजित चार दिवसीय सिंधुदुर्ग महोत्सवाचा समारोप नुकताच झाला. यावेळी संरक्षण मंत्रालयाच्या वतीनं मालवण समुद्रात दाखल झालेल्या निर्भीक या युद्धनौकेनं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या उपस्थितीत किल्ल्याला सलामी दिली. देशाच्या इतिहासात वेगळं स्थान असलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याचा भारतीय नौदलाला सार्थ अभिमान आहे, अशा शब्दात नौदलाचा निर्भीक युद्धनौकेचे कॅप्टन आनंद मुकुंदन यांनी आपली भावना व्यक्त केली. शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांचं जतन करण्यासाठी प्रत्येक शिवप्रेमीनं जोमानं प्रयत्न करावेत, असं आवाहनही मुकुंदन यांनी यावेळी केलं. या महोत्सवात महाराष्ट्रातल्या लोकसंस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या विविध लोककला, कलाविष्कार, रांगोळी, चित्रप्रदर्शन, वाळूशिल्प, पुस्तक प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. जर्मनीत सुरू असलेल्या Stuttgart grand grand prix tennis स्पर्धेत भारताची सानिया मिर्झा आणि स्वित्झर्लंडच्या मार्टिना हिंगिस जोडीचा अंतिम फेरीत पराभव झाला. महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यात गार्सिया म्लादनोविक या जोडीनं सानिया मार्टिना जोडीचा सहा दोन, एक सहा, सहा दहा अशा सेट्समध्ये पराभव केला. देशभरात सतरा ठिकाणी चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानाची नोंद झाली आहे. उत्तर ओदिशामधल्या तितलागड इथं काल सर्वाधिक अठ्ठेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. ओदिशामध्ये उष्माघातामुळे अठ्ठ्याऐंशी जणांचा मृत्यू झाल्याची माहिती विशेष मदत कार्य अधिकारी कार्यालयानं दिली आहे. आणखी काही दिवस तापमान इतकंच राहील असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवला आहे. एकीकडे उन्हाची काहिली होत असताना आसाममध्ये मात्र मुसळधार पावसानं थैमान घातलं आहे. एक लाख नागरिक या पुरामुळे बाधित झाले आहेत. राज्यात काल सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथं त्रेचाळीस पूर्णांक सहा दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या अठ्ठेचाळीस तासात मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची तर याच काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसद अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्याची वादळी सुरुवात. उत्तराखंड मुद्द्यावरून गदारोळानंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज विस्कळीत.
जाचक अटी घालून राज्य सरकारनं डान्स बारवर बंदी घालण्याचा प्रयत्न करू नये, सर्वोच्च न्यायालयाच्या कानपिचक्या. पश्चिम बंगाल विधानसभेच्या चौथ्या टप्प्यासाठी शांततेत मतदान सुरू. सर्व ठिकाणी मतदारांचा उत्तम प्रतिसाद. मराठवाड्यातल्या दारू उद्योगांचं पाणी बंद करण्याच्या याचिकेवर आज निर्णय अपेक्षित. आणि जर्मनीतल्या स्टुटगार्ट ग्रँड प्रिक्स टेनिस स्पर्धेत महिला दुहेरीत सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस जोडी पराभूत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.